अमित शाह यांनी आज लोकसभेत त्रिभूवन सहकारी विद्यापीठ विधेयक दोन हजार पंचवीस चर्चा आणि मंजुरीसाठी सादर केलं. सहकार क्षेत्राचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं आणि या क्षेत्रात संशोधनाला वाव मिळावा यादृष्टीनं सहकार विद्यापीठ स्थापन करण्यासंबंधी हे विधेयक आहे. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी या विधेयकावर आपलं मत मांडलं. हे विधेयक मंजूर झाल्यास देशात पहिलं राष्ट्रीय सहकार विद्यापीठ स्थापन करता येईल. या विद्यापीठाद्वारे सहकाराचं आर्थिक मॉडेल शिक्षणातून मांडलं जाऊ शकेल. सहकार मंत्री अमित शाह थोड्याच वेळात या चर्चेला उत्तर देणार आहेत. ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या एक हजार चारशे दहा गेमिंग वेबसाईट्सवर सरकारनं बंदी आणल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. सायबर गुन्हेगारी समन्वय केंद्रानं दिलेल्या अहवालाच्या आधारावर ही कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सट्टेबाजी आणि गेमिंग हा विषय राज्याच्या अखत्यारीत येतो असं सांगत त्याविरोधात कायदा करण्याचे अधिकार विधिमंडळांना आहेत असं वैष्णव यांनी स्पष्ट केलं. राज्यसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासानंतर बँकिंग सुधारणा कायदा विधेयकावर चर्चा सुरू आहे.